Friends, good morning. कशात आपण सगळे? तर सकाळचं वातावरण खूप जास्त सुंदर सुंदर होते आणि 10 वाजले होते आणि नाशिकमध्ये सध्या खूप जास्त पाऊस पाऊस चालू असल्यामुळे वातावरण खूप जास्त थंडगार झालं आहे. आणि सॅटरडे तर पूर्ण दिवस पाऊस चालू असल्यामुळे रात्रीपासून शुक्रवारी जो जो पाऊस सुरू झाला तो पूर्ण सॅटरडे पूर्ण दिवसभर होता. त्यामुळे आम्ही सॅटरडेला कुठेच जाऊ शकलो नाही बाहेर. नंतर मग आज संडे होता. संडेला सकाळपासून सकाळी पण पाऊसच चालू होता. म्हटलं बघू आता. मग मी सगळं माझं घरातलं बाकीचं आवरायचं बाकी होतं, पण म्हटलं आधी स्वयंपाक करून घेते, कारण यांना भूक लागून गेलेली होती आणि संडे म्हटल्यावर थोडं उशिराच उठणं होतं. आणि सध्या यशस्वीची म्हणजे सर्दी वगैरेमुळे तिला रात्री थोडं 2-3 वेळा जागवते, त्यामुळे मग झोप होत नाही प्रॉपर. मग सकाळी थोडं उशिरा उठणं होतंय. मग मी आता स्वयंपाकाला लागली. कढी म्हटलं आज कढी आणि गरम गरम कढीसोबत पोळी खायची इच्छा होती यांना पण आणि मला पण. मग मी कढी बनवली आणि कढी बनवून झाल्यानंतर म्हटलं गरम गरम कढी झाली की मग गरम गरम पोळ्या करेल. तोपर्यंत आधी म्हटलं यशस्वीला एक आलू पराठा बनवून देते. तसं 2-3 शिजवलेले बटाटे होते माझे. मग त्याच्यातच मी थोडंसं म्हणजे हळद मीठ घालून कोथिंबीर तिच्यासाठी साधा असा नॉर्मल पराठा केला, कारण तिला ते म्हटलं ती दुसरं तोपर्यंत काहीतरी मागेल आणि मग तिचा खोकला परत वाढेल, म्हणून तिला आधी जेवणच देऊया. इकडे मी कढी कढी होत होती आणि इकडे मग तिच्यासाठी आलू पराठा तयार करत होती. तिला असं आवडतं चमचमीत खायला आणि तिला कढी पण प्यायला आवडते. म्हटलं आधी तिला हा पराठा खाऊ घालून देते, मग नंतर तिला वाटलं तर पोटात जागा असली तर मग ती थोडीफार कढी पिलच. तसं तिला मी सगळंच खायची सवय लावली आहे. थोडं तिखट जास्त खात नाही ती अजून, तिच्यासाठी नॉर्मलच मी वेगळं काहीतरी बनवते. त्यामुळे मग हा बघा किती छान झाला असे क्रिस्पी पराठा. मग तिला तो खायला दिला. त्यानंतर मग मी इकडे पोळ्या करायला घेतल्या आणि ते तिकडे जेवायला बसायची तयारी करत होते. आज म्हटलं त्यांना गरम गरम पोळी खायची इच्छा होती. म्हटलं ठीक आहे चालेल, आधी तुम्ही बसून घ्या, इकडे कढी झाली आहे माझी. आणि नंतर मग मी इकडे पोळ्या करत होती.
तसं मला मग सॅटर्डे संडे एकदाही कुठे गेलो नाही ना, मग पूर्ण आठवडा एकदम बोरिंग जातं आणि खूप बोर होतं घरातल्या घरात. कारण मी सॅटर्डे संडे असल्यावरच खाली उतरते, त्याशिवाय मग असं कुठे जाणं येणं होत नाही. आणि आता सध्या पावसामुळे तर इतकं थंडगार वातावरण आहे तर कुठेच जाण्याची इच्छा होत नाही. त्यानंतर मग जे हे आलू पराठ्यासाठी बनवलेलं होतं मी फिलिंग, त्याच फिलिंगची मी हे काही ब्रेड उरलेले होते माझे सँडविचचे त्या दिवसाचे. मग त्यांचं म्हटलं हे असं ब्रेड सँडविच करून घेऊया फ्राय करून, आणि म्हटलं ते पण होऊन जाईल सोबतच. मग मी त्वरित ते करायला घेतले तसे आणि छान आले होते ते पण खूप जास्त. आणि असं जेव्हा पाऊस पडत असतं, थंडगार थंडगार वातावरण असतं, तेव्हा असं काहीतरी तळणीचं पदार्थ खायची खूप जास्त इच्छा होते. मग त्यांना म्हटलं चला हे हे पण करून देते. तसं हे मी नाश्त्यालाच बनवणार होती, पण मग ते बोलले की भूक लागली आहे, नाश्ता करेल, परत मग जेवण उशिरा होईल. मग त्यांना झोपायचं पण असतं थोडंसं संडेला, कारण मग इतर वेळी त्यांना असं दुपारी झोपायला भेटत नाही. म्हटलं मग ठीक आहे चालेल. मग नाश्ता स्किप केला आणि मग सरळ स्वयंपाक करायला लागली. म्हटलं मग त्यांना म्हटलं हे सोबतच बनवून घेते. त्याचं थोडंसं दोनच ब्रेड होते, त्यामध्ये हे 4 पीस होणार होते. म्हटलं ठीक आहे, मग हे पण बनवून घेते, म्हणजे ते पण संपतील आणि सगळं सोपं होईल मला आवरायला पण, म्हणजे एवढे भांडे भरून राहणार नाही सगळ्या गोष्टींचे. असं माझं चालू होतं एक एक त्यांना देणं गरम वगैरे, गरम गरम. आणि आज बघू सॅटर्डे संध्याकाळपर्यंत जर पाऊस वगैरे बंद झाला तर मग बघू कुठे जायचं काय वगैरे. तसं तर म्हणजे मॉलमध्येच जातो आम्ही जास्त करून, पण बघू आता कुठे काय जायचं. तसं यांचं मोबाईल घ्यायचं चालूच आहे. मग एक दोन आम्हाला थोडंसं मार्केटमध्ये पण फिरायला जायचं आहे. इथे MG रोडला, नाशिकमध्ये MG road आहे, तिथे खूप सारं असं मोबाईलचे शॉप्स आहे, तिथून पण आपल्याला बऱ्यापैकी माहिती मिळते. मग आपण तिथे जाऊ म्हटलं. हे बघा संध्याकाळी आम्ही दोघे असं रेडी झालो, कारण पावसाचं वातावरण होतं म्हणून मग तिला असं पूर्ण मी लोकरचा जो फ्रॉक असतो ना, स्वेटशर्ट सारखा, तो घालून दिला आणि निघालो आम्ही असं बाहेर जाण्यासाठी. वातावरण तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान आहे, पण थंडीही खूप जास्त वाजत होती, पण आम्ही पूर्ण पॅक होऊन निघालो होतो बाहेर. त्यानंतर आमचं ते मार्केट वगैरे फिरून झालं. त्यानंतर मग आम्ही इकडे मॉलला जाण्यासाठी निर्णय घेतला की चला मॉलला जाऊन या. हा नाशिकचा एकच सिटी सेंटर मॉल आहे, तिथेच आम्ही नेहमी जातो आणि यशस्वीला पण खूप जास्त आवडते इथे फिरायला, तर तिथे आलो आम्ही. खूप छान आहे फिरण्यासाठी. आणि असं बाकीच्या रिलायन्स स्मार्ट बाजार खालीच असल्यामुळे तिथे बऱ्यापैकी गोष्टी म्हणजे असं छान मिळतं घरासाठी, किराणा वगैरे. तसं तुम्हाला दाखवेलच आम्ही काय घेतो. तसं काही घेण्याचं घेण्याचं तर नाही, घ्यायचं काही आहेच नाही, पण बघू आता आलं म्हटलं काहीतरी घेतलं जाईलच. तेवढं पण माहिती होतं की काहीतरी घेतलं जाईलच. यशस्वी बघा ते स्टेप्स बघून किती खुश होते. तिला त्या स्टेप्सवर चढायला खूप आवडतं, जे आपोआप असं वरती जातात. पण आम्हाला तिथे जायचं नव्हतं. नंतर हे रिलायन्स स्मार्ट बाजारमध्ये खूप छान छान वन पीस आलेले होते. यांना म्हटलं बघू माझ्यासाठी एक तरी. त्यानंतर मग थोडंफार आम्हाला यशस्वीसाठी काही ॲक्टिव्हिटीचे खेळणे बघायचे होते, पण तसं काही एवढं तिला खेळता येईल असं काही होतच नाही. त्यानंतर ही कढाई बघितली, मला अशी घ्यायची आहे ट्रिपलीची कढाई, पण म्हटलं बघू अजून ऑफर येतील तेव्हा, असं दिवाळीच्या वेळेस. खूप छान होती ही पण, असं झाकण वगैरे खूप छान होती तिचं, अट्रॅक्टिव्ह. नंतर आम्ही काही शॉपिंग केली थोडीफार. बॅग वगैरे घ्यायची होती मला असं गावाला जाण्यासाठी, मीडियम साईजची बॅग नव्हती, मग ती बॅग वगैरे घेतली आणि थोडंफार काही सामान घेतलं होतं, ड्रायफ्रुट्स वगैरे. मग ते घेऊन आम्ही घरी जायला निघालो. त्यानंतर मग बाहेर थोडा थोडा बारीक पाऊस चालूच होता. तसं मी तुम्हाला दाखवेलच. खूप छान बॅग होती ती, एकदम प्रीमियम क्वालिटीची, आणि त्यावर थोडी ऑफर चालू होती म्हणून मग घेऊन घेतली. त्यानंतर आम्हाला भूक लागली. मग आधी आम्ही घरी सगळं सामान ठेवून आलो आणि मग सामान ठेवून आल्यानंतर आम्ही इकडे हे डोसा वगैरे खायला आलो. खूप छान लागतो इथला असा बालाजी डोसा म्हणून इंदिरानगरमध्ये आहे, खूप छान लागतो तिथे. हा मिक्स उत्तप्पा आणि मी गार्लिक डोसा घेतला, खूप छान होता. अशा प्रकारे मी माझा आजचा व्लॉग इथेच एंड करते. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या फ्रेंड्स. बाय.